हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
युट्यूबचा लाईव्ह किती वेळ? केच पेन दाखव की त्यांना. म्हण केच पेन आणल्या ते भैयाने म्हणती.
लाईव्ह तर येऊ दे की माणसं, लाईव्ह आली की मग बोलायचं. कोण कोण येते बघायचे आज लाईव्हला, किती जण येतात, काय करतात, सगळं बघायचं आपल्याला. हाय, welcome. कोण आला आहे प्लीज प्लीज कमेंट करा. दिसत का व्यवस्थित?
कोण आहे का मम्मी?
इकडं बघा.
केच पेन.
हा, 9:45 वाजले, उशीर झाला जरा.
त्यांना सांग की केच पेन आणले ते.
आता दुपारी भाजी काढली होती ना, 5 वाजता दाखवलं ना तुम्हाला, आम्ही भाजी काढत होतो, तर तीच भाजी धुवायची चालली होती, त्याच्यामुळे लेट झाला.
त्यांना सांग की दुपारी भैयाने ती किच पेन आणल्या ते.
आणले का तो सांगितलं की त्याच्यामुळे लेट झाला थोडासा. हाय.
इमलताई.
काय बोलायचंय तुम्हाला?
कोण आले खाली मम्मी?
हाय.
कोण कोण आले?
लाईक करा प्लीज सर्वांनी. चार जण आले तर चार जणांच्या चार लाईक दिसल्या पाहिजेत ना.
4915.
हा, झालं जेवण, जेवण झालं. मी लाईव्हच घेत होते. दिसतंय का व्यवस्थित?
एक, दोन.
ओके ओके, बोला कोमल.
तीन. मला लागायचं आणि मी त्याला आणायला घरी.
हा, झालं जेवण दादा. केशव दादा, जेवण झालं. मॅडम प्लीज लाईक करा प्लीज. दिसतंय का व्यवस्थित कोमलजी? व्यवस्थित दिसतंय का?
एक, दोन, तीन, चार.
कशाला पाहिजे ऍड्रेस? सिक्युरिटी असते का नसते आम्हाला हाऊस वाईफला? व्यवस्थित दिसतंय?
मला शाळा.
लाईक करा प्लीज. खूप जण आहेत, फक्त लाईक नाही करत आहे कोणी. आवडत नाही का लाईव्ह कोणा? आजचे व्हिडिओ कसे वाटले? का निलिमा चव्हाण ताई, तू पैजण घालतेस का ग? का हो ताई, असं का विचारताय?
एक, दोन, तीन, चार.
हाय हाय सर्वांना नमस्कार. प्लीज सर्वांनी कमेंट करा. कुठून आहे समजू द्या तरी आम्हाला.
12.
लाईक पण करा.
13, 19 आणि 22.
होय का? तरी म्हणलंच मला तसं वाटलं जरा, त्याच्यामुळं म्हटलं. तुमच्याकडे पण येते ना ती? हाय जतीन चरण नरेश ठोकरे, जेवण झालं का? हा, झालं जेवण. हाय राधिका ताई, तुमच्याकडे पण येते का ती? राधिका ताई, मोजवरती तुम्ही असता का? मोजवरती आहेत का व्हिडिओ तुमचे? मोजवरती, इंस्टावरती, इंस्टाग्राम, मोज व्हिडिओ आहेत का तुमचे तिकडं? तुमच्याकडे पण कमेंट करतात ना ते? रिया जनसारी, हॅलो. रमाकांत मॅडम, कुठून बोलता तुम्ही? साताऱ्याहून आहे आम्ही, सातारा. हो, खूप परेशान करते ती नीलम नाही आहे, फेक येते. Okay okay okay, असू दे. म्हणजे कसं आहे, मी जर ते कमेंट सारखे करायला लागले ना, मग मी त्यांना बोलत नाही. जे व्यवस्थित बोलतात, व्यवस्थित कमेंट करतात, त्यांना फक्त बोलते. गौरव गवई, हाय ताई. जे कोणी नवीन असतील प्लीज सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. राधिका ताई, लाईव्ह कसं घेते प्लीज एकदा सांगा मला. मी तुमच्या लाईव्हला 2 दिवस ट्राय केलं, मला लाईव्हच सापडलं नाही तुमचं बघायला. का काय माहिती का तुम्ही घेतलंच नव्हतं त्यावेळेस लाईव्ह. मी नाही घालत पाहिजे का? काय करायचंय तुम्हाला? होय का? पण यांना पैंजणचं काय करायचंय असं म्हणते मी. शशिकांत साळुंके, तुमचं गाव कुठलं आहे हो? साताऱ्याहून आहोत आम्ही, सातारा. भाऊरा साळुंके, आज होती का तुमची लाईव्ह?
देवा, ज्या वेळेस मी सगळं आवरल त्यावेळेस लाईव्ह मला दिसत नाही आणि ज्या वेळेस मीच बिझी असते त्यावेळेस तुमचं लाईव्ह संपून गेलं. मला खूप बोलायची इच्छा होती तुम्हाला लाईव्ह मध्ये. मग आज माझी भाजी धुवायची चालली होती जरा. शेपू भाजी आहे आमची घरची. तर 400 पेंडी काढली होती, तर आज धुवायची चालली होती. खूप होती भाजी, म्हटलं परत संध्याकाळी उशीर होईल, तर म्हटलं लाईव्हच्या आधी धुवून घ्यावं, म्हणजे 9:30 9:45ला तरी लाईव्ह यायला हवं. त्याच्यामुळं मग ते भाजी धुवत बसले, मग तुमचं पाहिलंच नाही मी. ह्या अशीच कामं आडवी आडवी येत जातात शेतकऱ्यांची, काय करता. तुम्ही पण शेतकरीच आहात, तुम्हाला तर माहितीच असेल किती वेळातनं वेळ काढायला लागतो लाईव्हला किंवा व्हिडिओ काढायला पण. ओके, 32 शिरावून बोलता का तुम्ही? ठीक आहे ठीक आहे. झालं का जेवण तुमचं? या टिपिकल फार्मर ताई आहेत ना, त्या राधिका ताई आहेत. ज्यांनी कोणी त्यांना सबस्क्राईब केलं नाही ना, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या. खूप छान व्हिडिओ आहेत त्यांचे, खूप म्हणजे खूपच छान व्हिडिओ, मला तर खूप आवडतात. मी दिसला ना व्हिडिओ लाईक कमेंट केल्याशिवाय सोडत नाही. आणि जास्तीत जास्त काय होतंय, मला एवढे बघायला सापडत नाही. मी डायरेक्टली त्यांच्या ह्याच्यावर जाऊन बघते चॅनलवरती. उद्या 9 वाजता ये. ओके ठीक आहे, उद्या 9 वाजता येते. माझा 9:30ला असतो, तुमच्या लाईव्हला मी 9 वाजता येते.
मम्मी, इकडे अंधार लावला.
अशोक घोडके.
ते आमचं आहे का तुझं आहे ते पुसायचं?
तुमचंच आहे, तुमचंच आहे, हित आहे ती, तुमचंच आहे ना.
काय ग मम्मी?
हाय, तू कशा आहे? हाय ताई, तू कशा आहे? मस्त आहे. गुड नाईट. मस्त आहे. राधिका ताई, उद्या नक्की येईल मी 9 वाजता, लक्षात ठेवेल इथं. <laughs> मला यायचंय तुमच्या लाईव्हला एकदा तरी. दररोज नाही येणं झालं तरी मी एकदा तरी येणार आहे. काय होतंय माहितीये का, मी तिकडं मोजवरती ह्याच्या इन्स्टावरती सगळीकडे लाईव्ह घेते ना, अर्धा अर्धा तास सगळीकडं असते, त्याच्यामुळं मग नाही भेटत आहे मला. पण उद्या मी नक्की येईन 8:30ला, 8लाच चालू करेन मोजवरती, म्हणजे ते 9 वाजतापर्यंत संपेल आणि मग 9 वाजता तुमच्याकडे, नंतर 9:30ला माझं. किती वेळ घेता लाईव्ह तुम्ही? अर्धा तास घेता का लाईव्ह? कधी घेता म्हटलं, किती वेळ असतं तुमचं लाईव्ह? मग माझी एकच लाईव्ह नसते, माझ्या सकाळपासून 3-4 लाईव्ह झाले. होय का? खूप लाईव्ह घेता मग तुम्ही. आणि व्हिडिओ काढता कधी मग? राधिका भोवर चॅनलवर. ओके ओके, बर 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 बर, चालतंय. येत जाईन, मला दिसलं ना लाईव्ह की मी येत जाईन. दररोज असतात का 3-4 लाईव्ह?
लाईव्ह म्हणजे जे आता चाललंय ते आपलं लाईव्हला येतात त्या. मला त्यांच्याशी जरा बोलायचं होतं तर म्हटलं. मी येईल ताई तुमच्या लाईव्हला नक्कीच. शशिकांत दादा, लाईव्ह म्हणजे जे मी घेते ना लाईव्ह, तसंच लाईव्ह घेतात ते आपण. विमलेश कुमार तो जकार काय बोलतात काय कळतच नाही कोण कोण तर. राधिका ताई, तुमचं मोजवरती आहे का? मोज किंवा इंस्टावरती नाही का आयडी? इंस्टाग्राम मोजवरती. बाय. सकाळी किती वाजता असतं सांग की मला. का नाही टाकत ताई? हेच व्हिडिओ टाकायचे तिकडं पण. मग हे सगळे व्हिडिओ एडिट कुठं करता तुम्ही? सगळे व्हिडिओ म्हटलं एडिट कुठं करता तुम्ही? टाकत जावा व्हिडिओ खूप रे तिकडं पण हे आहेत, म्हणजे असे लोक भरपूर आहेत इंस्टावरती आणि युट्यूबची लिंक टाका तिथं. हा व्हिडिओ गुरु मी पण त्याच्यावरूनच करते. पण तिथं तुम्ही इंस्टावरती टाकायला सुरुवात करा. युट्यूबला जे लोक ओळखतील तिथं तुमचे फॉलोअर्स फटाफट वाढतील. आणि ब्रँडवाले वगैरे जर फॉलोअर्स जास्त असतील तर खूप म्हणजे इथं मार्केटिंग वगैरे करायला सांगतात मग. म्हणजे इन्स्टा स्वतः पैसे देत नाही, पण बाहेरचे लोक भरपूर असतात जे आपल्याकडून त्यांचे प्रमोशन करून घेतात. दत्ता वाघमारे, हाय, झालं जेवण? हा, झालं जेवण. करा सुरुवात त्या इंस्टावरती पण. मी टाकते इंस्टावरती पण. माझे 10,000 फॉलोअर्स झालेत आता इंस्टावरती. आमची जोडी कशी वाटते एकदा सांगा. राधिका ताई, या की इकडं.
कोण? हं?
टिपिकल फार्मर राधिका ताई. काय नाही, निवांत लाईव्ह चाललंय. राधिका ताई, सांगा एकदा. <laughs>
हे कुठून आणले पिन बाय तू?
भैयाला मागितलेला आणा, त्याने आणून दिलं मला.
कुठनं? विकत?
हो, विकत आणले.
ते
भैयाने आणले का नाही ग?
हम्म. मी उद्या येते लाईव्हला, फक्त मला टाइम सांगा. मी येते लाईव्हला. कशाचं काय झालं नागेश दादा तुमचं? काय झालंय? मी ऍड्रेस नाही देऊ शकत. इन्स्टा आहे आपलं, फेसबुक आहे, मोज आहे, तर सर्वांनी तिकडे पण आपल्याला सपोर्ट ठेवा प्लीज. राधिका ताई, मोजवर पण टाका. मी तुम्हाला तुमच्या ह्याच्यात आहे का नाही लाईव्ह मध्ये तुम्हाला सगळं सांगते कसं आहे काय आहे. खूप छान आहे मोज आणि इन्स्टा पण. गाव सातारा, फलटण. साताऱ्यावरून आहोत आम्ही, फलटणचे.
कशी बायको?
इथं 10 वाजून गेलेले पण कळत नाहीत बाय कधी कधी. हॅलो हॅलो.
सरकी.
सरती या.
सर पड.
आहो, सरती.
खाना खा लिया क्या आपने? यूपी 50 अजमागर.
जाने के लिए 87503 87503 पर रजिस्टर्ड मोबाइल नंबर से मिस कॉल दें। 5 3 महीने के रिचार्ज पर 7 दिन एक्स्ट्रा और 6 OTT apps.
Mummy, मला इथं काय मिळलं?
8750 एंटरटेनमेंट के साथ.
ओके ओके, आवाज कमी करा जरा. आपने हमारे सभी वीडियो देख लिए क्या? यूपी दत्तवा कुमारे म्हणजे काय? रमेश राऊत, जेवण झाले का? कोण बोलता? जेवण झालं. मी ऋतुजा टेंबरे. गावाकडील जीवन आपलं लाईव्ह चॅनल चालू आहे आणि तुम्ही कुठून आहात रमेश राऊत? तुम्ही कुठून आहेत?
आमंत्रण होऊन अधिकृतपणानं जसे पक्षप्रवेश होतात तसा होण्याची तुम्ही वाट बघताय का आता त्या मार्गावर तुम्ही आता फुली मारून टाकलेली आहे?
नाही, त्या मार्गावर आता मी फुली मारलेली आहे. आता इतके दिवस मला बाहेर
ओके ओके. हमारे लाइव पे आ जाया करिए. ठीक है भाभी जी, good night, good night, good night.
असं सांगण्यात आलं.
गुड नाईट भाईजान.
दृष्टिकोनातनं गेलो.
रमेश राऊत, निफाड. खूप लांबून आहात तुम्ही. नवीन आहात का? आज पहिल्यांदाच आलात का?
लाईव्हला. पहिल्यांदा आला असाल तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
आपण कोणाला सांगितलं? आज सांगितलं. चालेल, मग आम्ही फटाके फोडून
प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.
एकनाथ खडसे आणि
दत्ता वाघमारे, परांडा, ओके.
गेलेला आहे. तर काल माझा कट्ट्यावर
शेअर पण करा आपले व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ जर आवडत असतील तर शेअर पण करा प्लीज.
देखील पलटवार केलाय. खडसेंचं
सबस्क्राईब करून घ्या प्लीज. ज्यांनी कोणी केलं नाही त्यांनी. आवाज कमी करा की.
कट्ट्यावरच सविस्तर उत्तर देणार.
दाजी का इथं? हे बघा दाजी टीव्ही बघत आहेत.
माझा रत्न काय आहे गिरीश?
त्यांना बातम्या लागतात बघायला.
ते गाडी वगैरे.
हे बघा.
काय होतं त्याला ते? तशातला आहे.
ते जास्त चमकतं एवढं दिसत नाहीये, पण त्यांना ते बातम्यासारख्या लागतात. सारख्या म्हणजे त्यांच्याकडे वेळच नसतो बघायला. किती फक्त सकाळचं तर नसतंच, संध्याकाळीच वेळ असतो फक्त त्यांना. ते पण झोपताना किती 5-10 मिनिटं, नंतर झोपच येते लगेचच.
एक दोन दिवसामध्ये मी आलो, मग मी माझ्या कट्ट्यावर येतो. ते जे जे काही आरोप करता आहेत, जे जे काही बोलतायत,
प्लीज लाईक पण करा. सर्व्हिसला नाही आहेत, पण घरची सर्व्हिस भरपूर आहे त्यांना.
शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी
घरी भरपूर सर्व्हिस आहे. भाजीपाला भरपूर असतो आमच्याकडे आणि मका आहे. शेती भरपूर असल्यामुळं घरचं सोडून कुठं जाता येत नाही.
सागर या
त्याच्यामुळं सर्व्हिसचा काही विषय नाही इथं.
पंकजा मुंडे, पियुष गोयल, भूपेंद्र यादव हे नेते उपस्थित होते.
घरचं भरपूर आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप नेत्यांनी मोठ्या भावाची भूमिका बजावत दोन्ही पक्षांना सांभाळून घ्यावं असा सल्लाही नड्डांनी दिला. तर नड्डांनी नेमका काय कानमंत्र दिलाय त्यावर एक नजर. शिवसेना आणि विधानसभा निवडणूक लढा.
तुम्ही काय करता?
भाजप नेत्यांनी मोठ्या भावाची भूमिका बजावत मित्रपक्षांना सांभाळून घ्यावं.
वैभव खाडे, काय चाललंय मग बाकी बहिणी?
टाळण्यासाठी पक्षातल्या नेत्यांना
काय नाही, निवांत.
ठाण्याच्या आनंद
शेतातलं काम चाललंय. भाजीपाला आलाय सगळा काढायला. भाजीपाला काढायचा चाललाय आमचा.
ट्विट केलेला होता. गणपती विसर्जनादरम्यान वाजवणाऱ्यांवरती कार्यकर्त्यांनी
तुमचं काय चाललंय?
आता भाजीपाला काढायचं चाललंय का?
आणि यावरून आता आरोप
ते म्हणतात बाकी काय चाललंय, मग बाकीचं सांगायला नको का काय चाललंय?
असा आरोप राऊतांनी केला तर नोटा उधळणाऱ्यांवर स्पष्टीकरण मुख्यमंत्री शिंदेंनी दिलं.
तो नको लय शहाणपणा करू.
नाही लय छान.
हाय, प्लीज कमेंट करा. कोण कोण आहे, कुठून कुठून आहेत एकदा सांगा.
त्यांनी शेअर करा.
आपले व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, कमेंट, सबस्क्राईब पण करा जे कोणी नवीन आहेत त्यांनी. आणि आपली इन्स्टा पण आहे, इन्स्टावरती पण आयडी आहे, मोजवरती पण आहे, पण तिथं पण येत जावा लाईव्हला. दत्ता वाघमारे हाय. जेवण करतोय. Okay okay. Ramesh Raut, मी पण शेतकरी आहे, प्रेस दुकान आहे. Okay okay. असू द्या मग. ते काय होतं म्हणजे व्यवसाय दुसरा आणि शेती हे सगळं मॅनेज करायचं अवघड आहे ना, त्याच्यामुळे मग आमचा पण दुसरा पण आहे ना त्याला जोडधंदा, कॉन्क्रीट मिक्सर आहे, तर ते त्याच्यावरती पण जातात. त्याच्यामुळं मग घरचं सगळं आमचे सासरे हँडल करतात. मग यांना पण का बघायला लागतं, घरी असल्यानंतर सारखं चालूच असतं. कांद्याला प्रति क्विंटल सरासरी 3000 रुपये, 3550 रुपये इतका भाव. तुमच्या इकडं काय भाव आहे कांद्याला? 3500 भाव आहे इथं. कुठं सांगितलं?
काय ना.
<laughs> मध्येच कुठं तरी वाचत इथंच असेल कुठं तरी. फलटणवरून आहोत आम्ही, सातारा सातारा. सातारा माहित आहे ना? मोज ॲप आहे मोज. असं शॉर्ट व्हिडिओ असतात त्याच्यावरती, मोजवरती, इंस्टाग्रामवरती. 5155 रुपये. Okay okay. तुमचा आहे का कांदा मग?
अद्याप कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही.
तुमचा विकायला कांदा आहे का? म्हणजे आता लागण चालली. वैभव खाडे, दहेगाव. Okay okay.
पवारांनी हिरवा झेंडा दाखवल्यानं खेडच्या तहसीलदारांच्या अडचणीत वाढ झाली आहे.
खडे का ते खडे होता काय होतं?
खेड आळंदी मतदारसंघात ईव्हीएम विषयी जनजागृती करण्यासाठी प्रचार रथ तयार करण्यात आला, पण या प्रचार रथाला अजित पवारांनी हिरवा झेंडा दाखवला.
ओके. आता आमचं पण बी टाकायचं अजून, रोप यायचं, तिथून पुढं लागण व्हायची, मग कांदा किती महिने लागतात कांद्याला? 4 महिने लागतात का?
स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे.
4 महिन्याने मग विकायला यायचा, तोपर्यंत दर यायचा 2000 नाहीतर 1000वर. असंच होतंय आपलं, येतो ती जातंय पाकच कुठंच. आहो दादा, प्ले स्टोर आहे ना, प्ले स्टोर वरती सर्च करा मोज मोज ऍप म्हणून आणि तिथं मोज लिहिलं की लगेच तुम्हाला येईल. 4511 रुपये भाव भेटला. ओके. किती कांदा होता तुमचा? किती कांदा होता तुमचा?
चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे. मुंबईमधील 36 विधानसभा मतदारसंघाचा तिढा गणेशोत्सवानंतर सोडवणार असल्याची माहिती समोर आली आहे. ठाकरे गट 20,
आमचा बी 200-250 थैली होती, पण ती कशी गेली माहितीये का? 1500 रुपयाने गेली.
ठाकरे गटामध्ये 6 जागांवरून रस्सीखेच होण्याची
शक्यता आहे. मुंबईमधील तीन जागांसाठी
आमच्याकडं नाही नव्हता एवढा दर तेव्हा पण नाही, आता वाढलाय.
या तीन विधानसभा
आम्ही सगळा विकून टाकले. आम्ही विकला म्हणजे आमच्याकडं ते निवाराच नव्हता ना काही आणि इतकी भरपूर थैली होती तर जागा नव्हती इतकी ठेवायला. आम्ही नारळाखाली लावला होता. पण त्या 130 क्विंटल होता का? ओके, 130 म्हणजे किती क्विंटल होता?
250.
आपल्या एवढाच होता की मग.
जास्त.
जास्त वय. आमच्यापेक्षा जास्त होता म्हणला म्हणजे म्हणतात ते.
मग ती एकशे
इकडं आमचा बी तेवढाच होता, पण एवढा जर मिळाला असता तर किती भारी झालं असतं. तुमचं चांगलं झालं मग. <laughs> खरं बोलते तर.
अणुशक्तीनगर आणि वर्सोवा या तीन जागांसाठी ठाकरे गट आग्रही आहे.
चांगला दर भेटला असं म्हणायचंय. आता कष्ट केलेल्याच चीज झालं असं वाटतंय.
कुलाबा, कांदिवली पूर्व, अंधेरी पश्चिम, वर्सोवा,
कैसी है भाभी जी? हम शंकर शमशान घाट से live. स्वागत है आपका हमारे लाइव पे. लाइक कीजिए प्लीज, न्यू हो तो सब्सक्राइब भी कीजिए.
अणुशक्तीनगर, घाटकोपर पूर्व, वर्सोवा, कुर्ला, अंधेरी पश्चिम, दहिसर या जागांवर राष्ट्रवादी
आवाज कमी करा तर. आवाज कमी करा. हा आमच्या आशीर्वादाने आजच नवीनच आलाय. आमचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचला बी होय. <laughs> दररोज येत जावा लाईव्हला. आपलं आपलं दररोज लाईव्ह असते. सकाळ असतं, संध्याकाळ असतं. सकाळचं नाही, 5 वाजता असतं आणि संध्याकाळी 9:30 वाजता. 5 वाजता माझं शेतातलं लाईव्ह असतं आणि संध्याकाळी मी इथं घेत असते घरी.
युट्यूब चालू आहे?
हो.
इंस्टा?
इंस्टा नाही. तीच मी 9:45 वाजता घेतलं मोजच. मोजवरती आलती भरपूर माणसं, 1,500 वर माणसं होती. हा, चिले पिले झोपले माझे. एक जागा एक झोपले. दोन आहेत ना मला, एक मुलगा एक मुलगी. एक झोपलं, एक जागा आहे. आता झोपायचं.
आणि म्हणून मी मोटरसायकलवर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या सोबत गेलो. तसं नेताना काही
कसला रस्ता झालाय हा? किती रस्त्याचा अवघड दुरावस्था आहे त्या रस्त्याची. कसं माणसाने यायचं जायचं. ते बाबा तर कसा बसलाय गाडीवर.
मंत्री.
त्यांना गाडीवर बसून नेलं वेळेस. लाईव्ह आधी मध्ये पण अर्ध्या तासाचा घेईल. पूजा वहिनी, त्यांना ओळखता का तुम्ही वहिनी? पूजा भानवसे का? वैभव खाडे. पूजा भानवसे म्हणताय का तुम्ही? मग कुठल्या पूजा वहिनी?
मग.
ते काय? हम्म?
पूजा विनायक, हा ओळखते की त्यांना. ओळखते त्यांना. तुम्ही त्यांच्या पण लाईव्हला जाता का?
उद्या मुंबईमध्ये मुख्यमंत्री शिंदे आणि धनगर समाजाची बैठक होणार आहे. आज सरकारमधील मंत्री आणि धनगर समाजाची चर्चा निष्फळ झाली. धनगर समाजाला एसटी मधून आरक्षण द्यावं या मागणीसाठी पंढरपूर महाराष्ट्रव्यापी उपोषण सुरू आहे.
ओके ओके. कधी असतं त्यांचं लाईव्ह?
उपोषण करणाऱ्या आदिवासी संभाजी पाटील पंढरपुरात गेलेले होते, तरी देखील उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार या आंदोलकांनी केलाय.
मी म्हणजे तसं भरपूर व्हिडिओ पाहिले त्यांचे, पण लाईव्हला नाही अजून कधी गेले.
त्यामुळे उद्याच्या मुंबईतल्या बैठकीमध्ये तरी धनगर समाजाच्या उपोषणाबद्दल तोडगा निघतो का हे पाहावं लागणार.
हम्म.
दरम्यान फडणवीसांनी धनगर समाजाला दिलेल्या आश्वासनावरती गोपीचंद पडळकर नेमकं काय म्हणाले पाहूया.
लाईव्हला यायचं 11 किंवा 12ला. खूप उशीर असतं लाईव्ह. सकाळ संध्याकाळचं का? किती उशिरा लाईव्ह? खूप उशिरा घेतात ते लाईव्ह मग. आता मला 9:45 वाजले तरी लोक बोलतात किती उशीर झाला. ओके, संध्याकाळचंच असतं काय? बर बर, असू द्या, जाईल एका दिवशी जरा असेल जाग तर. ते काय होतं, शेतात दिवसभर काम करायचं, संध्याकाळी पण भरपूर जागायला लागतं. तर बघू एका दिवशी सापडलं तर येईल त्यांच्या पण लाईव्हला. हो ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. येईल मी एका दिवशी. तुम्ही येत जावा आपल्या लाईव्हला दररोज सकाळी नाही 5 वाजता आणि संध्याकाळी 9:30 वाजता. तिथं काय दाखवत होती ती, AI आलंय सगळीकडं, तर AI यंत्रणा बसवायची चौकात म्हणून ते बघितलं मी, तर मला पण सांगते.
हम्म. हम्म.
आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेत, तर नोकऱ्यांचं खूप अवघड झालंय, तर आपला ऑनलाईन जॉब शोधायचा काहीतरी. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. मधुकर मोरे हाय. खूप उशीर आला तुम्ही आता. झालं काय जेवण? आता मी हा जेवण झालं, जेवण झालं आणि लाईव्हच घेत होते. तर आता लाईव्ह पण झालं. <laughs> तुम्ही खूप उशिरा आलात. हो, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय चालतंय. तुम्ही पण घ्या काळजी. Bye, good night. तुमचं झालं का मधुकर मोरे दादा जेवण? तुमचं झालं का जेवण?
चला, बाय बाय, सी you. भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये. लवकर येत जावा जरा लाईव्हला, म्हणजे तुम्हाला समजेल. काय म्हणता? काय तर म्हणला की अहो.
नाही, इकडं नाही, तिकडं नाही.
टीव्हीला बोलताय होय?
टीव्ही वाचत.
हा, चला, बाय बाय. जाता जाता एक लाईक करून जावा. फलटण, फलटण. चला, बाय बाय. टाइम आउट होऊन गेला. भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत good night, see you, take care. काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची. Bye bye.